मुंबई अहमदाबाद महामार्गावरील खानिवडे टोलनाक्यावर मध्यरात्री खैर लाकडाने भरलेल्या टेम्पोला पकडताना खैर तस्कर व वन कर्मचारी यांच्यामध्ये सिने स्टाईल थरार घडला आहे. मांडवी वनविकास महामंडळ अधिकाऱ्यांना खानिवडे टोलनाका परिसरात अवैधरित्या झाडे तोडून त्याची वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार वन परिक्षेत्र अधिकारी मांडवी आर एम सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून ठिकठिकाणी संशयित वाहनांची टेहाळणी करण्याकरता कर्मचारी दबा धरून बसले होते. दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी रात्री सव्वा दोन वाजताच्या सुमारास महामार्गावर भाताने सकवार येथून लाकडाने भरलेला टेम्पो शिरसाटच्या दिशेने येताना दिसला. मात्र गस्ती पथक येत आहे याची चाहूल लागल्याने वाहन चालकाने वाहन जोरात चालवून यू टर्न घेत मनोरच्या दिशेने वाहन पळविले. यावेळी वन कर्मचाऱ्यांनी सरकारी व खाजगी वाहनाद्वारे त्या टेम्पोचा पाठलाग केला. सिने स्टाईलने वाहन थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र टेम्पो चालक काही थांबत नव्हता. खानिवडे टोलनाका परिसरात जात असताना वन कर्मचाऱ्याने सरकारी वाहन टेम्पोच्या पुढे आडवे घालण्याचा प्रयत्न केला. यावेळी चालक घाबरून वाहन चालू स्थितीत ठेवून चालत्या टेम्पोमधून उडी मारून जंगलात फरार झाला. यावेळी वन कर्मचाऱ्याने तत्काल टेम्पो बंद करून टेम्पोचा ताबा घेतला. वन कर्मचाऱ्यांनी टेम्पोमधील खैर प्रजातीचे सोलीव एकशे नऊ नग व टेम्पो जप्त केला. दुसऱ्या घटनेत दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी भाताने गावपाड्यातील रस्त्यालगत पहाटे चार वाजताच्या सुमारास अज्ञात वाहन येताना दिसले. त्यास हातवारे व विजेरीच्या सहाय्याने थांबवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा वाहन चालक रस्त्यात वाहन सोडून अंधाराचा फायदा घेत साथीदारासह जंगलात पसार झाला. या टेम्पोमध्ये खैर प्रजातीचे अठ्ठ्याहत्तर नग सापडून आले. खैर लाकडाची अवैधरित्या वाहतूक करणारी दोन्ही वाहने मुद्देमालासहित जप्त करण्यात आली आहेत. दोन्ही टेम्पो व खैर असा एकूण साडे चौदा लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याचे सांगण्यात आले. याविषयी अधिकाऱ्यांनी अधिक माहिती दिली.
वन विकास महामंडळाचे सर्व कर्मचारी गणेशपुरी, मांडवी, शिरसाट सगळे सव्वीस तारखेला गस्तीवर गेलो असता, गुप्त माहितीनुसार गस्तीवर गेलो असता भाताने परिक्षेत्रातील संशयित टेम्पोची पाहणी केली असता टेम्पोमध्ये खैर लाकडाचे माल मिळून आला. आरोपी गाडी सोडून पसार झाला. नंतर सत्तावीस अठ्ठावीस तारखेला रात्री परत त्याच रस्त्यावर खैर मालाची वाहतूक करीत असताना टेम्पो जात असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही परत त्याचा पाठलाग केला. तो परत त्याला अटकाव केला असता तो आरोपी म्हणजे ड्रायव्हर गाडी सोडून पसार झाला. त्याच्यातही खैर लाकडाचा लाकूड मिळून आले.
वन विकास महामंडळाच्या भाताने वनपरी मंडळाचा मी वनपाल आहे. दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कर्मचारी व अधिकारी हे रात्रगस्तीवर असताना खबऱ्याकडून मिळालेल्या गुप्त माहितीनुसार की बुवा खैर लाकडा प्रजा मौल्यवान खैर प्रजातीच्या लाकडांची सदर क्षेत्रातून अवैध वाहतूक होणार असल्याची बातमी मिळाल्यावरून आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी मिळून सापळा रचून आणि वाहन ज्या रस्त्याने जाईल त्या रस्त्याच्या सर्व ठिकाणी दबा धरून बसून नाकाबंदी करून दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीसच्या रात्री तीन पन्नास वाजता एक अज्ञात वाहन गस्ती पथकाच्या दिशेने आले असता त्यांना हातवारे करून व विजेरीच्या उजेडात उजेड त्यांच्यावर अंगावर मारून त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता वाहन थोडंसं गस्ती पथकापासून थूर अंतरावर उभा करून वाहन चालक व त्याचे काही सहसाथीदार हे अंधाराचा फायदा घेऊन जंगलाच्या दिशेने पसार झाले आणि वाहनाची जाऊन बॅटरीच्या साहाय्याने तपासणी केली असता त्यामध्ये खैर प्रजातीच्या मौल्यवान प्रजातीचे सोलीव नग हे आपल्याला मिळून आले. त्यानंतर त्या मालाची मोजदाद केली असता त्या वाहनामध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर नग हे सोलीव असल्याचे निष्पन्न झाले व त्याचे एकूण घनमीटर एक पॉईंट झिरो वीस असे असून सदर वाहनाचा जप्त करण्यात आलेल्या वाहनाचा वाहन क्रमांक हा M H forty one A U सहासष्ट झिरो नऊ असा असून सदर वाहन हे मालेगाव परिवहनकडे रजिस्टर असल्याचे आमच्या मिळालेल्या पत्राच्या माहितीनुसार आमच्याकडे माहिती मिळाली असून त्यानुसार आम्ही पुढील कारवाई करत आहोत. आणि सदर प्रकरणी वनपाल भाताने यांनी वनगुन्हा नोंद केला आहे. त्याचबरोबर पुढील आरोपी चा तपास करणे व इतर अनुषंगिक सर्व कारवाई हे वन परिमंडळ भातानेचे कर्मचारी हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत. त्याचबरोबर दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजीही परत आम्हाला रात्रगस्तीवर आम्ही असताना खबऱ्यामार्फत गुप्त माहिती मिळाल्यावरून सापळा रचून पुन्हा आम्ही अठ्ठावीस तारखेलाही एक वाहन अशाच प्रकारे जप्त केलं आहे. त्यामध्येही खैरसोली प्रजातीचे वन उपज हे आढळून आले आणि त्याचेही मोजदाद केली असता एकूण नग एकशे नऊ आणि त्याचं घनमीटर एक पॉईंट आठशे अडुसष्ट एवढं घनमीटर असून त्याही वाहनाची आता पुढील सर्व वनगुन्हा नोंद करून पुढील सर्व कार्यवाही आम्ही वरिष्ठांच्या माननीय विभागीय व्यवस्थापक ठाणे तसेच माननीय सहाय्यक व्यवस्थापक ठाणे तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी शिरसाड मा माननीय वनपरिक्षेत्र अधिकारी मांडवी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व भाताना वनपरिमंडळाचे कर्मचारी अधिकारी ही कारवाई करत आहोत. तरी सदर एकूण दोन्ही गा वाहनामध्ये जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालाची बाजारभावानुसार किंमत जवळजवळ सव्वा दोन लाख रुपये ते अडीच लाख रुपयाच्या दराच्या आसपास त्याची किंमत असून जप्त करण्यात आलेल्या दोन्ही वाहनाची मिळून जवळजवळ बाजारभावानुसार शास बाजारभावानुसार बारा लाख रुपयाच्या आसपास किंमत आहे. असं मिळून दोन्ही वाहनामध्ये कारवाई करण्यात आलेल्या दोन्ही व मुद्देमालासहित एकूण किंमत ही साडे चौदा लाखाच्या आसपास मुद्देमाल आम्ही या प्रसंगी जप्त करून कारवाई केली आहे, वनगुन्हा नोंद केले आहे आणि आम्ही पुढील त्याबाबत कसून तपास व आरोपीचा शोध घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.